अस्वीकरण. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती उपयोगकर्त्याचं वैयक्तिक मत आहे, ज्याचा आमच्या मताशी काही संबंध नाही. उपयोगकर्त्याच्या उपकरणाबाबतचा अनुभव पूर्ण व्यक्तिगत आहे, त्यामुळे तो सर्वांनाच लागू पडेल असं नाही. आम्हाला या उपकरणाविषयी उपयोगकर्त्याचा अभिप्राय दाखवण्याकरता कंपनीकडून एक निश्चित रक्कम मिळाली आहे. या व्हिडिओमध्ये ज्या उपयोगकर्त्याने अभिप्राय नोंदवला आहे त्याचा कंपनी किंवा आम्ही कुठल्याही प्रकारचा त्याला मोबदला दिलेला नाही.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत नारायणगाव इथे नूतन ऑटोमोबाईल्समध्ये. हे हे जे काय ठिकाण आहे तर हे V S T tillers आणि पॉवर विडरची डीलरशिप इथे आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे व्ही एस टीचे पॉवर टिलर्स आणि पॉवर विडर्स येतात तर याची रेंज घेणार आहोत आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये लगेचच आपण एका शेतकऱ्याची मुलाखत देखील घेणार आहोत की त्यांनी हे टिलर घेतल्यानंतर त्यांचा कसा एक्सपिरियन्स आलेला आहे. मुळातच व्ही टिलरच्या किंवा विडरच्या कंपन्या मार्केटमध्ये भरपूर आहेत, पण व्ही एस टीचे जे काय टिलर्स किंवा विडर आहेत तर ते फार मजबूत आहेत, त्यांची क्वालिटी जबरदस्त आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते वापरण्यास हाताळण्यास अतिशय सोपे असून त्यांचं मायलेजसुद्धा अतिशय जबरदस्त आहे. तर ही सर्व माहिती आपल्याला होतीच, पण आज डिटेल आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. सगळ्यात आधी आपण त्याची रेंज पाहणार आहोत, कोणते कोणते रेंज आहेत, काय काय मॉडेल्स आहेत ते आपण बघणार आहोत आणि त्यानंतर आपण डायरेक्ट शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन त्याचा रिअलिस्टिक परफॉर्मन्स पाहणार आहोत. फार महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे, कारण की प्रॅक्टिकल अनुभव याच्यात इन्क्लूड आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिलं मॉडेल आहे हे साडेतीन एच पीचं. तर याच्यामध्ये हे पेट्रोलवर चालतं. त्याचबरोबर इथे तुम्ही पाहू शकता अतिशय कॉम्पॅक्ट साईज आहे, त्यामुळे तुमच्या पिकांमधलं अंतर किती कमी असलं किंवा शेतामध्ये जायला जागाही कमी असली तर अशा एकदम कम एक एक कमी जागेमध्ये सर्व कामं करू शकतं. तर इथं तुम्ही बघू शकता. तर इथं सर्व याला हे आहे. त्याचबरोबर हे सेंट्रल रोटरीमध्ये येणारं मशीन असून याच्यामध्ये तुम्ही पाठीमागच्या बाजूला सर्व जवळपास सर्व अटॅचमेंट जोडू शकता, ज्यामध्ये तुमचा सिंगल प्लाव डबल प्लाव असेल तर असे इक्विपमेंट आपण जोडू शकतो. इक्विपमेंटकडे आपण जाणार आहोत. त्यानंतरच आता दुसरं मॉडेल आहे इथे, हे सात एच पीचं मॉडेल आहे. हे देखील पेट्रोलवर चालणारं इंजिन असून याला एक विशेष गिअर सिस्टीम इथे देण्यात आलेली आहे. अगदी ट्रॅक्टरसारखं ऑपरेटिंग याच्यामध्ये आहे, त्यामुळे वापरण्यास अतिशय सोपं आहे. इथे फ्युएल टँक तुम्ही पाहू शकता. इथे फेंडर्स आहेत की ज्यामुळे जे काय चालवत असताना माती वगैरे किंवा धूळ उडण्याचा प्रश्न त्या ठिकाणी येत नाही. तर अगदी आधुनिक पद्धतीचं एक लेटेस्ट डिझाईन याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथे हा गिअर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या सर्व टिलरमध्ये किंवा सर्व विडरमध्ये मला बघायला मिळाली की तुमची जर हाईट त्या ठिकाणी असेल तर हाईट ॲडजस्टमेंट याच्यामध्ये तुम्ही करू शकता. एखाद्या काही शेतकऱ्यांची हाईट कमी जास्त असू शकते, तर त्यानुसार तुम्ही हे हाईट ॲडजस्टमेंट याच्यामध्ये करू शकता. त्यानंतर पुढचं आता हे दोन मॉडेल पेट्रोलमधले होते, तिसरं मॉडेल जे आहे तर हे मॉडेल डिझेलमधलं आहे. तर डिझेलमध्ये सात एच पी हे मॉडेल आहे.
आता डिझेलवर चालणार आहे, पण याच्यात अजून एक स्पेशल फीचर कंपनीने ॲड केला आहे की बॅक रोटरीसाठी एक स्पेशल गिअर दिलेला आहे. पाठीमागचे दोन्ही मॉडेल सेंट्रल रोटरी होते, पण हे बॅक रोटरी आहे. पण बॅक रोटरीसाठी डेडिकेटेड गिअर बॉक्स देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर फेंडर असतील किंवा इतर सगळे फिल्टर्स वगैरे या सिस्टीम देखील खूप फ्युचरिस्टिक अशा देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर आता पुढचं जे मॉडेल आहे ते सुद्धा अतिशय कामात येणार आहे शेतकऱ्यांसाठी. तर हे मॉडेल आहे रिपर मॉडेल. आता आत्तापर्यंत जे शेतीच्या मशागतीसाठी किंवा इतर त तण वगैरे काढण्यासाठीचे जे काही मशिनरी होत आहे, पण आता हे कापणीसाठीचं यंत्र आहे. तर हे हे तुम्ही इथं बघू शकता, पाच एच पी पॉवरमध्ये येणार हे रिपर मशीन व्ही एस टीकडनं सर्वात शक्तिशाली आहे, सगळ्यात जबरदस्त काम करतं. याच्याद्वारे तुम्ही तुमचा तांदूळ असेल किंवा गहू किंवा सोयाबीन अशा प्रकारचे तुम्ही याच्यामध्ये सोगणी करू शकता. एकदम स्पीडमध्ये हे चालतं आणि फार कमी वेळात जास्तीत जास्त काम काढून देतात. आपण ओव्हरव्ह्यू घेतलाय जाणून, पण याचे टेक्निकल फीचर्स जे काय आहेत ते जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर डीलरशिपचे जे तुषार सर आहेत तर त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊयात. तर या सर, तर आपल्याबरोबर डीलरशिपचे प्रतिनिधी श्री तुषार सर आहेत. तर तुमचं स्वागत आहे सर चॅनलमध्ये आमच्या.
नमस्कार सर, नमस्कार.
सगळ्यात आधी तुमचा परिचय आणि आपल्या डीलरशिपचा ॲड्रेस व्ह्युअर्सला सांगा.
नमस्कार. पॉवर टिलर म्हणजे V S T power tiller आणि आपली डीलरशिप आहे नारायणगाव या ठिकाणी, पुणे नाशिक हायवे, वालझिडे मळा, नारायणगाव या ठिकाणी. आता जे सरांनी मला सांगितलं काय ना, म, जे मॉडेल आहेत का ना त्याविषयी माहिती सांगा, तर हे सगळ्यात व्ही एस टीने प्रोडक्ट काढलेला आहे कारण एफ टी थर्टी फाय, कारण हे साडेतीन एच पीचं मॉडेल आहे.
अच्छा,
या साडेतीन एच पीच्या मॉडेलमध्ये काय ना आपले जी मका आहे, गुलछडी आहे किंवा फुल शेती जे लोकं करतात, ज्यांची छोटी शेती आहे काय ना, ज्याच्यामध्ये दहा गुंठे वीस गुंठे अशा क्षेत्रापर्यंत ना काम करायचं ज्यांना, कारण त्याच्यामध्ये वापरण्यासाठी एकदम बेस्ट मशीन आहे.
हां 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 अच्छा अच्छा
कारण याच्यामध्ये तुम्ही रो रोटावेटर वापरू शकता, काही कोळपणी यंत्र पण याच्यामध्ये आपण यांना वापरू शकतो.
अच्छा
हां,
अच्छा, म्हणजे फुल शेतीसाठी आणि ज्यांच्याकडे शेतीचं प्रमाण कमी आहे तर त्यांच्यासाठी हा मॉडेल बेस्ट आहे.
कमी, हां, बेस्ट आहे.
तर दुसरा मॉडेल.
हा, हे जे आहे एफ टी फिफ्टी मॉडेल आहे. याच्यामध्ये आपण रोटावेटर जो आहे रोटावेटर यूज करू शकतो, बाकीचं कुळव, रेझर, नांगर, कारण हे इम्प्लिमेंट जे आहेत ना ते आपण यूज करू शकतो. सगळ्यात बेस्ट असं आहे याच्यामध्ये, कारण ॲव्हरेज याचं चांगलं आहे. हा, ॲव्हरेज चांगला आहे.
अच्छा, हां हां
फळबागेमध्ये जे लोकांचे मोठे आपले पपई आहे, केळी आहे, चिक्कू आहे, आंबे आहेत, कारण ह्या बागेमध्ये यूज करण्यासाठी सगळ्यात बेस्ट मशीन आहे हे.
अच्छा हां हां अच्छा, मग किती याचा ॲव्हरेज आपण याच्याविषयी सांगू शकतो का? हां हां
ॲव्हरेज याचं जे आहे कारण हे अर्धा लिटर तासाला पेट्रोल घेत आहे.
अच्छा, म्हणजे ताशी अर्धा लिटरवर चालते, कुठलंही इक्विपमेंट याला जोडा.
हो, कुठले पण.
अच्छा, हां हां
हां, आज जर तसा विचार केला आपण खुरपणीसाठी काय ना आपल्याला पाच हजार रुपयेपर्यंत ना खर्च होतो. एक एखाद्या शेतामध्ये ना एक एकर क्षेत्र आपलं खुरपणीसाठी पाच हजार रुपये खर्च होतो.
लेबर, हां अच्छा,
हां, पण आहे ना हे तीन तासामध्ये एक एकर क्षेत्र जे आहे आपलं त्यांना खुरपणी करतं.
म्हणजे दीड लिटर पेट्रोलमध्ये तुमचं तेवढं होऊन जात आहे, जो की बाजूला पाच हजार रुपये तुम्हाला खर्च येतो.
हां, हो, म्हणजे बरोबर आहे, बरोबर आहे,
अच्छा, म्हणजे जबरदस्त सेव्हिंग याच्या माध्यमातून होऊ शकते. इन्व्हेस्टमेंट खरं सर फार फायद्याचे असणार आहे.
बरोबर आहे.
तिसरं मॉडेल सांगा.
हां, हे जे आहे हे डिझेलमध्ये आहे.
अच्छा,
हां, आर टी सेवन्टी मॉडेल आहे. हे सगळं आपण ऊसामध्ये किंवा जे सरीवरची जी पिकं आहेत आपली, हां, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण ना खुरपणी आणि भर लावणे, आलं असू द्या, हळद असू द्या, काही ना परत आहे ना फुलशेती आहेत आपली, काही ना भाजीपाला आहे, टोमॅटो आहेत, वांगी आहे, मिरची आहेत, कारण यांच्यासाठी आहेत ना आपण हे ना चांगल्या पद्धतीने खुरपणी आणि भर लावण्यासाठी यूज करू शकतो.
हं, हं. हां हां. बरं. हं. हं, हं. हं, हं. अच्छा. हां. हं, हं. हं, हं. अच्छा.
रोटावेटर जो आहे, कारण याच्यामध्ये रोटावेटरचा यूज जो आहे आपण पाहिजे त्या स्पीडमध्ये करू शकतो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे पुढं पण फॉरवर्डमध्ये पण वापरू शकतो, रिव्हर्समध्ये पण वापरू शकतो. हे मशीन रिव्हर्समध्ये पण वापरता येतं आणि फॉरवर्डमध्ये, कारण की याला इंजिनला गिअर सेपरेट दिलेलं आहे, रोटावेटरला गिअर सेपरेट दिलेले आहेत.
हं, हं. आणि म्हणजे जवळपास ट्रॅक्टरसारखेच फीचर्स आहेत हो याच्यामध्ये.
फीचर्स आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
हो हो
आणि ठीक आहे, आता हे जे रिपर.
हां, हे आता सगळ्यात बेस्ट मशीन आहे आता, काय ना कटिंग मशीन.
हं, हं. हां हां.
आज सोयाबीन असू द्यात, काय ना सोयाबीनची मजुरी काढण्यासाठी आपल्याला पाच हजार सहा हजार रुपये लागतात एकरी, पण हे सव्वा तासामध्ये ते दीड तासामध्ये एक एकर आहेत ना आपलं ना सोयाबीन जे आहे ना कटिंग करतं.
अच्छा. हां हां. बर. अच्छा, मग स आपल्या याचे ॲव्हरेज किती साधारणपणे?
हां हा सा साधारण याला तासाला एक लिटर ना पेट्रोल लागतं. हां,
अच्छा, म्हणजे एक ते दोन लिटरमध्ये तुमचं एक एकरची काप आरामशीर होऊ शकते.
एक एकर क्षेत्र जे आहे ते आरामशीर होतं.
अच्छा, ओके.
हां,
तर ठीक आहे. मग आ बरं, हां, झाले म्हणजे हे एवढे झालेत. आप आता हे विडरचे जे मॉडेल पाहिलेले आहेत त्याला हे जे काय अटॅचमेंट आहेत तर त्या अटॅचमेंटविषयी माहिती घेतोय. तर इथं तुम्ही पाहू शकता भरपूर मोठी एक रेंज आहे अटॅचमेंटची देखील. तर ही देखील प्रत्येकाला जोडता येते. तर प्रत्येकाचं काय काम आहे, कशा पद्धतीनं जोडलं जातं, काय काम करतं, हे आपण तुषार सरांकडून जाणून घेऊयात. सर सांगा आम्हाला हे काय आहे साधारणपणे.
हा हा कुळव आहे.
अच्छा.
हा, याच्यामध्ये आपण कुळव जे तण आहे आपलं, काय ना ते तण छोटे छोटे तण जे असतात सऱ्यांमधले, काय ना ते किंवा मोकळ्या वावरामधले तण गाडण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो.
हं, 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 हं.
हां, हे लोखंडी व्हील आहेत, काय ना हे गाळामध्ये वापरू शकतो किंवा ज्या ठिकाणी ना कडक काही क्षेत्र आहे, रबरी टायर चालणार नाही, तर त्या ठिकाणी पण आपण हे लोखंडी व्हील जे आहे ते वापरू शकतो.
अच्छा, ओके. अच्छा. हां हां. हां हां. अच्छा, म्हणजे हे व्हीलला रिप्लेसमेंट आहे भाऊ, व्हील काढायचे आणि त्या जागेवर हे लावायचं.
हा रबरी, हो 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 ते लावायचे.
अच्छा, ओके.
हो, हे सरी सरी पाडण्यासाठी ना सरी रेझर आहे.
त्यानंतर
हा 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 सरी पाडण्यासाठी हे.
अच्छा, सरी पाडण्यासाठीचं यंत्र आहे. हं, हं. त्यानंतर हे.
हा, हे आपल्याला हे सारा यंत्र आहे.
हं, हं.
काही जणांना आहेत ना धना, मेथी, गव्हाचे सारे तयार करायचे असेल, बाजरीचे सारे तयार करायचे असेल तर सारा तयार करण्यासाठी आपण याचा यूज करू शकतो.
अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा, ओके.
हे बगा मारणे किंवा आहे ना भाताच्या क्षेत्रामध्ये काय ना नांगरटीसाठी काय ना आपण याचा यूज करू शकतो.
हं, हं, हं.
एक प्रकारे एक नांगर आहे हा नांगराचा.
अच्छा, हा एक नांगरच आहे छोट्या साईज.
हा हो हो हे जे आहे कल्टिवेटर आहे.
अच्छा. कल्टिवेटर.
हा, हे कल्टिवेटर आपण त्याचा यूज करू शकतो.
अच्छा. हं, हं. अच्छा.
हे जे आहे हे कोळप आहे, कारण आपण सोयाबीन कोळ सोयाबीन आहे, गहू आहे, किंवा बाजरी आहे, जर कोळपायचं असेल तर आपण मशीनला लावून येत ना याचं कोळप म्हणून आपण त्याचा यूज करू शकतो.
अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा.
हा प्लाव आहे, नांगर आहे, काय ना नांगरटीसाठी आपण याचा यूज करू शकतो.
अच्छा.
म्हणजे ट्रॅक्टरला जशी इम्प्लिमेंट आहे सगळी तशाच पद्धतीने जो शेतकरी आहे आपल्याला ट्रॅक्टर म्हणून या इम्प्लिमेंटचा पण वापर करू शकतो.
हं, हं. हां हां. अच्छा.
हां
त्यानंतर इथं आपल्याला रोटावेटर पण दिसत आहे दोन तीन याच्यामध्ये.
हां
आता हा सेंट्रल रोटरी मशीन जे आहे, दोन मॉडेल सेंट्रल, दोन ते तीन मॉडेल सेंट्रल रोटरी आहे.
बरोबर.
तर हा इथं हा रोटावेटर दिसत आहे, तुम्ही इथं बघू शकता.
हम्म.
तर हा व्हील वगैरे काढून तो त्या ठिकाणी लावण्यात येतो आणि रोटावेटरची कामं आपण याने सर्व करू शकतो.
बरोबर आहे. त्याच्यामध्ये पण सगळ्यात चांगला असा आहे कारण एक फक्त पिन काढली तर आपण रोटारी साईज आणि हे कमी जास्त करू शकतो.
अच्छा अच्छा, म्हणजे ॲडजस्टेबल आहे.
हां, ॲडजस्टेबल आहे.
अच्छा, मग आता हा किती लांब जाऊ शकतो अजून साधारणपणे किती?
हो, हां, कारण हा आहे ना आता रोटावेटर जो आहे तो दीड फुटा दीड फूट आहे.
हां हां
आपण हा एक फूट करू शकतो किंवा अडीच फुटापर्यंत पण आपण जाऊ शकतो.
हां हां हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे ॲडजस्टमेंटसुद्धा देण्यात आली आहे तुमच्या याच्यानुसार.
हां, ॲडजस्टमेंट आहे. हो हो, एच पी प्रमाणे आपण त्याला ॲडजस्टमेंट करू शकतो.
अच्छा, ओके. तर आता आपण हे पाहिलेले अटॅचमेंट बऱ्यापैकी सर्वच मशीनला आपण अ, जोडू शकतो.
बरोबर आहे.
अच्छा, तर चला आता पाहूयात आपण टिलरच्या सेक्शनकडे जाऊयात. तर व्ही एस टीचे टिलरची रेंज आता आपण पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये आधी आपण विडरची रेंज बघितली, आता टिलर ज्याकरता व्ही एस टी हे फारच प्रसिद्ध आहे. पण आता व्ही एस टीचे जे काय टिलरचे जे काय मॉडेल्स आहेत तर ते त्यामध्ये नऊ एच पी, तेरा एच पी, साडेतेरा एच पी आणि सोळा एच पी असे चार मॉडेल्स आहेत. सर्वच्या सर्व मॉडेल वापरण्यास अतिशय सोपे आहेत. ते म्हणजे त्याची हाताळणी करत असताना, टर्न करत असताना अतिशय इझिली ऑपरेट होतात. व्हायब्रेशन अतिशय कमी आहे, त्यामुळे वापरत असताना कुठलाही खांदे दुखणे, हात दुखणे असा काही प्रकार होत नाही. त्यामुळे तासन तास दिवसभर तुम्ही याच्यावर काम करू शकता. त्याचबरोबर याचा जर वापर जर बघितला तर तो जवळपास सर्व गोष्टींमध्ये याचा वापर आप आरामात आपण करू शकतो. तर आज आपण पाहणार आहोत या याची जी काय डिटेल माहिती आपण पाहणार आहोत, काय काय याचे फीचर्स आहेत, टेक्निकल फीचर्स आहेत. तर आपल्याबरोबर पुन्हा एकदा डीलरशिपचे तुषार सर आहेत, तर ते आपल्याला याच्या तांत्रिक बाबींविषयी माहिती देतील. या सर. तर पुन्हा एकदा स्वागत आहे सर.
नमस्कार नमस्कार.
तर हे सांगा आम्हाला याचे टेक्निकल फीचर्स काय, याचा यूज कसा काय, कुठे होतो साधारणपणे?
पॉवर टिलर म्हणजे V S T power tiller आणि V S T power tiller हे एकदम मजबूत, वजनाने हलके आणि चालवण्यामध्ये चालवण्यासाठी एकदम सोयीस्कर आहेत.
हम्म. हम्म. अच्छा,
हा, सगळ्यात बेस्ट आता हे जे नवीन मशीन काढले कंपनीने ते नऊ एच पीमध्ये.
ओके. हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
हां, काय ना ninety five D I injector म्हणून हे जे मॉडेल आहे याच्यामध्ये कुणीही पण जे ना घरगुती ज्याला कमी शिक्षण म्हणजे आपण शेतामध्ये काम करणारे आहेत, हा जी लोक इझिली ना हे चालू शकतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याला चावी स्टार्ट दिलेला आहे, त्या चावी करून तुम्ही स्टार्ट करू शकता.
अच्छा, म्हणजे
हँडल किंवा रस्सीचा याचा वापर करायची गरज नाही तुम्हाला. आणि वळवण्यासाठी सुद्धा का आपण ज्यावेळेस आहे काय ना इझिली नाईंटी डिग्रीमध्ये पण काय ना आपण काय ना हे इझिली वळवू शकतो.
अच्छा. हम्म, हम्म.
अशा पद्धतीचं हे नऊ एच पी मॉडेल जे आहे, कारण हे सगळ्यात बेस्ट जे ज्यांचं क्षेत्र कमी आहे किंवा ना व्यवसाय म्हणून ज्यांना वापर करायचा आहे ते पण या मॉडेलचा ना चांगल्या पद्धतीने वापर करू शकतात.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे घरच्या शेतीबरोबरच तुम्हाला जर रेंटिंग बेसिस हो, म्हणजे दुसरं अशा पद्धतीने जरी करायचं असेल तर आरामात तुम्ही करू शकता. तर हे आहे आपलं नऊ एच पीचं मॉडेल.
बरोबर.
हो. तर दुसरं अ, कुठलं मॉडेल आहे आपल्याकडे?
हां, ज्या मॉडेलमुळे कंपनी व्ही एस टी म्हणून ओळखली जाते त्यांना हा हे साडेतेरा हे तेरा एच पी मॉडेल, हा एकशे ती एकशे तीस डी I, हां हे सगळ्यात बेस्ट मॉडेल आहे.
अच्छा, तेरा एच पीचं V S T D I. Okay.
ज्या हा हे सगळे डिझेलमध्ये आहेत.
आणि हे डिझेल पॉवर आहेत सर्व मॉडेल? ओके
हे पॉवर टिलर जे आहेत व्ही एस टीचे हे सगळे डिझेलमध्ये आहेत.
ओके.
हा या तेरा एच पीच्या मॉडेलनंतर कंपनीने एक ना नवीन डेव्हलपमेंट केली का ज्याच्यामध्ये तेरा एच पीमध्ये काय कस्टमरला वाटलं काय ना मला थोडं ना अजून एक्स्ट्रा ताकद पाहिजे, तर त्यासाठी कंपनीने एक साडेतेरा एच पी म्हणून जे आहे काय ना हे मॉडेल काढलं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हे तरुणांसाठी ज्याची हेडलाईट आहे काय ना तरुणांना हेडलाईट किंवा याच्याबद्दल आकर्षण असतं म्हणून दिसण्यासाठी एकदम बेस्ट असलेलं मॉडेल
हम्म, हम्म. हां हां म्हणजे याचा लुक फार मॉडेल लुक आहे बुवा ॲक्च्युली.
मॉडेल लुक आहे का या मॉडेल लुकमध्ये आणि जास्त ताकद असलेलं काय ना हे मॉडेल साडेतेरा एच पी जे मॉडेल आहे ते तयार केलेलं आहे.
अच्छा, हां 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 हम्म, हम्म. अच्छा, जसं सुरुवातीला सांगितलं टर्निंग असेल, ऑपरेशन असेल, ते सुद्धा एकदम इझिली आपण करू शकतो.
हो
या व्यतिरिक्त जसं हेडलॅम्प्स असतील किंवा इतर काही टेक्नॉलॉजी फ्युचर्स फीचर्स याच्यामध्ये जास्त दिलेले आहेत.
हो
तर आपलं नऊ एच पी, तेरा, साडेतेरा यानंतर कुठलं मॉडेल आहे?
आपलं काय सोळा एच पी मॉडेल आहे.
सोळा. ओके.
त्याच्यामध्ये आता नवीन याच्यामध्ये सेल्फ स्टार्ट मश सेल्फ स्टार्ट येत आहे, त्याच्यामुळे कस्टमरला हँडलच्या ऐवजी तुम्ही ना चावीवरती पण स्टार्ट करू शकता आणि एकदम बेस्ट आजच्या याला काय ना सोळा एच पीमध्ये काय ना याला कॉम्पिटिटर असलेलं कोणतंच मॉडेल नाही.
हां. अच्छा. हां. हम्म, हम्म.
ज्याची पाच फुटाची सरी आहे, साडेपाच फुटाची सरी आहे काय ना ऊसामध्ये वापरण्यासाठी काय ना बेस्ट आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एकाच याच्यामध्ये तुम्ही भर ऊसाची लावू शकता.
अच्छा, ठीक आहे. तर मग हे काही फीचर्स अपडेट केलेले आहे. जसजसं कंपनीचा रिसर्च चालतो त्यानुसार नवीन नवीन मॉडेल येत राहतात, पण हे आत्ता अवेलेबल मॉडेलसुद्धा आहे. तर जबरदस्त सगळा विचार करून डिझाईन केलेले आहे, जबरदस्त क्वालिटी आहे, चांगली माहिती मिळालेली आहे. तर आपण एक डीलर आहे, डीलरशिप आहे, सेल्सबरोबर मेंटेनन्स किंवा सर्व्हिस हा पार्ट पण येतो, आफ्टर सेल्स सर्व्हिस.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ती कशा पद्धतीनं असते, काय तिचं स्वरूप असतं, त्याविषयी थोडंसं व्ह्युअर्सला सांगा.
सर तुम्ही सगळ्यात चांगला प्रश्न विचारला.
हम्म, हम्म.
आज काय आलं विडरमध्ये जे आहेत काय ना विडरमध्ये सगळेजण आहे ना ऑनलाईन किंवा आहेत ना ऑफलाईन आहे ना विडर विकतात, त्यानंतर सर्व्हिस आणि स्पेअर पार्ट देत नाहीत.
हम्म, हम्म.
पण व्ही एस टी अशी टीम आहे काय ना ज्याच्यामध्ये त्यांच्याकडे पण सर्व्हिस टीम जी आहे काय ना ती सेपरेट आहे, स्पेअर पार्टचे जे गोडाऊन आहेत का ना हे सेपरेट आहेत.
हां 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 हां.
आपला जो पार्ट पाहिजे हा आपण बाकीच्या फ्युचरप्रमाणे कार लाईन असू द्या, ट्रॅक्टर लाईन असू द्या, त्यांची जशी ऑर्डर करतो आपण तशा पद्धतीने स्पेअर पार्टची ऑर्डर करून पार्ट कॅटलॉगप्रमाणे आपण स्पेअर पार्ट मागवतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हां हां हां. हम्म, हम्म.
नंतर आमची ही सर्व्हिस टीम आहे काय ना ही सर्व्हिस टीम जी आहे त्यांना कस्टमरला जर आहे ना फील्डवरती पण गरज वाटली तर फील्डवरती पण कंटिन्यू सर्व्हिस देणारी ही टीम आहे.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे मशीन इथे घेऊन यायची गरज नाही, आपण फील्डवर सुद्धा सर्व्हिस देतो.
फील्डवरती पण आपण सर्व्हिस देतो.
अच्छा, खूप म्हणजे चांगली आपली ही प्रॅक्टिस आहे किंवा हे जे आहे.
हो.
तर व्ही एस टी कंपनीच्या पॉवर विडर आणि पॉवर टिलरच्या सिरीजची जे काय आहे रिव्ह्यू किंवा जे आपलं रेंज आपण दाखवली आहे, आपण डीलरशिपला गेलो होतो नूतन ऑटो ऑटोमोबाईल्स नारायणगाव इथे. तर आता आपण ॲक्च्युअल त्याचा प्रॅक्टिकल परफॉर्मन्स पाहण्यासाठी विघ्न सहकार साख सहकारी साखर कारखाना त्याच्या परिसरात आलो आहे. तो देखील नारायणगावच्या जवळच आहे, जुन्नर तालुक्यामध्ये आहे. तर आपल्याबरोबर एक शेतकरी आहेत, त्यांनी एक साडेतेरा एच पीचा व्ही एस टीचा टिलर घेतला होता. तर त्यांचा काय परफॉर्मन्स आहे, ते घेण्याची गरज काय पडली, कसा तो चालत आहे, तर याविषयी थोडीशी माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात आधी सर तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तुमचं नाव, गाव, पत्ता, परिचय थोडासा आमच्या व्ह्युअर्सला सांगा.
दत्तात्रय बाळूभोर, राहणार कैलासनगर, कारखाना फाटा.
अच्छा, तर हा टिलर कोणता आहे, काय मॉडेल आहे याचं, कधी घेतला आहे, त्याविषयी थोडंसं माहिती सांगा आम्हाला.
हां. बी एस टीचं आहे, साडेतेरा एच पी.
हां हां बरं, साधारणपणे किती दिवस झाले घेऊन तुम्हाला?
तीन वर्ष झालेली आहेत.
अच्छा, म्हणजे तीन वर्षापासून वापरताय तुम्ही.
हां, तीन वर्षापासून.
ओके, तर आता डिटेल आम्ही जाणून घेणार आहोत तुम्हाला तीन वर्षात काय त्याचे एक्सपिरियन्स आले, कारण की जे पाहणारे शेतकरी वर्ग आहे त्यांना देखील त्याच्यामधनं थोडीशी मदत मिळू शकेल.
हां.
तर का घेण्याचा विचार का केला बा तुम्ही, काय प्रॉब्लेम होते तुमच्याकडे, याची का गरज वाटली तुम्हाला, त्याविषयी आधी सांगा आम्हाला.
म्हणजे पा तणनाशक मारतो ना आपण, तणनाशक मारण्यापेक्षा खुरपणी वाचती, परत ऊसाला भर पण लागते चांगली.
अच्छा, हां, अच्छा, हां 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 ब अच्छा अच्छा, या मशीनच्या आधी तुम्ही ही कामं कशाने करायचे साधारणपणे?
मग ऊस परत पडत नाही ना खाली, मग भर लागल्यामुळं. बैलांनी करायचं.
अच्छा, तर मग याआधी कुठलंच मशिनरी तुमच्यासाठी याच्यासाठी नव्हती, त्यावेळेस तुम्ही एक तर तणनाशक मारून किंवा लेबरच्याद्वारे हे वगैरे हे कामं करायचे.
हां, लेबरनी.
त्यानंतर तुम्ही मशिनरीने ही कामं करायला लागले. तर कुठल्या प्रकारची पिकं घेता तुम्ही तुमच्या शेतामध्ये?
गोंडा, मका,
हं, हं, हं. बरं, मग याचा वापर तुम्ही जास्तीत जास्त कशासाठी, कुठल्या पिकासाठी करता?
खास ऊसासाठीच.
अच्छा, ऊसामध्ये काय काम होतं याने?
ऊस ऊसाला भर लागते, खुरपणी पण वाचते, तणनाशकचा खर्च वाचत.
हं, हं, हं. अच्छा, बरं. आता याचं कधी तुम्ही कॅल्क्युलेशन केलं आहे का बुवा एका तासाला याला किती जे काही इंधन आहे म्हणजे डिझेल आहे याच्यामध्ये ते किती लागतं काय, असं कधी काही हिशोब केला आहे का तुम्ही? काय साधारण याचं कसं मायलेज वगैरे कसं आहे?
तरी दीडशे रुपयाचे लागते या काय.
दीडशे रुपयाचं आपल्याला म्हणजे आता तुम्ही समजा एक एकर जर आपण आपल्या ऊसाचं जे काम आहे त्याच्यामार्फत केलं तर किती येऊ शकतं, किती डिझेल लागेल किंवा किती खर्च येईल अंदाजे?
तरी खर्च येतो पाचशे रुपये.
पाचशे रुपये. आणि तेच काम आपल्याला लेबरने करावं लागलं असतं तर मग त्याला किती खर्च आला असता तरी तरी अंदाजे म्हणजे कॅल्क्युलेशन?
त्याला खर्च बरं जातो, चार एक हजार रुपये जाते.
अच्छा, म्हणजे जवळपास दहा टक्के खर्चामध्ये ह्या मशीनद्वारे तुम्ही काम करू शकता. म्हणजे चार हजार कुठे आणि एक चारशे पाचशे रुपये कुठं, तर इतका मोठा फरक आहे. बरं, एकंदरीत तीन वर्ष झाले, भरपूर दिवसापासून वापरत आहे, भरपूर तास तुम्ही वापरले असेल, कारण की याच्यात तास दाखवण्याचं सुद्धा मशीन याच्यामध्ये आहे, बरोबर?
हां हां, तसं आहे. हां,
तर कंपनीची कशी सर्व्हिस मिळाली तुम्हाला, काही मेंटेनन्स वगैरे काय या बाबतीत?
नाही, मेंटेनन्स का काहीच नाही, पाती फक्त पाती.
अच्छा, ऑइल बदली.
हां, आणि ऑइल बदली करायची, बस, बाकी काही नाही.
अच्छा, पण कंपनीकडनं तुम्हाला सर्व्हिस मिळाली का व्यवस्थित?
हां, व्यवस्थित सर्विस भेटली.
अच्छा, कारण की टिलरच्या बाबतीत जर नाव घेतलं जातं एकदम आदराने तर ते व्ही एस टीचंच आहे, म्हणजे व्ही एस टी म्हणजेच टिलर आहे थोडक्यात, असा विषय.
हां
तर त्यामुळेच मग सर्व्हिस वगैरे तुम्हाला प्रॉपर मिळाली?
हां, प्रॉपर मिळाली सर्विस.
ओके, कुठल्या डीलरशिपमधून तुम्ही घेतलं आहे हे मशीन?
आपलं नारायणगाव.
नारायणगाव नूतन ऑटोमोबाईल्समधून.
हां, नूतन.
अच्छा, मग तिथून तुम्हाला कशी सर्व्हिस मिळाली?
ते सर्विस चांगली भेटली त्यांची.
अच्छा, ओके. आता त्यानंतर याचं ऑपरेटिंग करत असताना म्हणजे सोपं आहे का वापरताना, काही अडचण येतात किंवा काही समजत नाही वगैरे असं काही होतं का? म्हणजे ऑपरेटिंग सोपं आहे का याचं एक?
नाही नाही, तसं सोपं आहे, काय अवघड नाही.
अच्छा अच्छा, आता इथं आम्ही पाहू शकतो की इथं बसण्यासाठी सुद्धा अरेंजमेंट दिलेली आहे, तर याचा देखील फायदा झाला असेल म्हणजे.
हां, फायदा झाला ना.
अच्छा, त्यानंतर आता याला वापरत असताना जे व्हायब्रेशन वगैरे ते जाणवतात का?
आता व्हायब्रेशन एवढं काही व्हायब्रेशन नाही वाटत.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणजे किती वेळ जास्तीत जास्त का वेळ काम करू शकतो आपण, म्हणजे तुम्ही बऱ्याच वेळ काम करत असाल एका दिवसामध्ये त्याच्यामुळे.
हं. एका दिवसात कमीत कमी तीन साडेतीन एकर काढीतो.
अच्छा, म्हणजे दिवसभर जवळपास काम करता. म्हणजे हा पॉईंट इथं लक्षात घेण्यासारखा आहे की ऑपरेटिंग सोपं असल्यामुळं, व्हायब्रेशन कमी असल्यामुळं तासन तास काम केलं जाऊ शकतं आणि कुठलाही त्रास न होता.
हां. हं. हां. हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर असं लक्षात आलं आहे तुमच्या म्हणण्यानुसार की फार कमी डिझेल लागतं याला, आणि तुम्ही फक्त मग तुमच्या शेताची कामे करता की दुसऱ्यांचीही करून घेता याच्यामार्फत, असं काय?
हां. हां, हां. नाही, घरची पण आणि दुसऱ्यांची पण.
अच्छा, मग बाहेरच्या कामांसाठी देखील परवडू शकतो का हा थोडं?
हां. हां, बाहेरच्या कामासाठी परवडतं.
अच्छा, मग त्यामध्ये पण तुम्ही म्हणजे ऊसांचेच कामे करता की कसं कशा पद्धतीने करता बाहेरची कामे?
अ, गोंडा, मका.
अच्छा, त्यामध्ये पण याचं अच्छा होतं आहे का, म्हणजे जास्त करून कामं येतात का तशा पद्धतीचे?
हां, त्यामध्ये पण. हां, जास्त. हां, जशी.
अच्छा, म्हणजे हा पण एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे की बाहेरची कामं करू शकता. जसं आपण एखादा दूध व्यवसाय असेल किंवा शेळीपालन असेल किंवा इतर जसे व्यवसाय करतो आपण शेतीसाठी जे जोडधंदे आहेत, तर तसा एक व्यवसाय यांनी केलेला आहे.
हं. हां.
म्हणजे त्यामार्फत दुसरी देखील कामंही त्यांनी चालू केलेली आहे. अजून काय सांगू शकाल याच्याबद्दल, अजून काय म्हणजे <laughs> सग
कसं आहे, शेतीसाठी म्हणजे शेती घरची बघून करू शकतो, तसं काय नाही.
अच्छा, बरं बरं.
बाहेर जाणं.
आता बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल भाऊ तुम्ही, म्हणजे याच्याविषयी काय भाऊ, तुमच्यासारखेच दुसरे शेतकरी तुम्हाला समोरून पाहत आहेत भाऊ, त्यांना काय सांगणार तुम्ही म्हणजे?
हं. कसं आहे, ट्रॅक्टर घेतला तर परवडतं भाऊ, बाकी काय नाही.
अच्छा, म्हणजे अच्छा हे घेतलं तर परवडू शकतं भाऊ, म्हणजे तुमच्या घरचे का.
हां. हां, मग मजुरी कमी लागते.
अच्छा, म्हणजे आपल्या फक्त घरच्या यूजसाठी घेऊ शकतो त्याला आपण?
हं. हां, घरच्यासाठी घेऊ शकतो.
व्ही एस टीचं टिलर कृषी यंत्र आहे, जसं बाकीच्या कृषी यंत्रांना सबसिडी असतात तर तशी यालाही सबसिडी आहे का, आहे तर किती आहे, तर हे जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या डीलरशिपचे प्रतिनिधी तुषार सर आपल्याबरोबर आहेत. तर आपण सबसिडीविषयी थोडीशी माहिती त्यांच्याकडून घेऊया. स्वागत आहे सर तुमचं पुन्हा एकदा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर आम्हाला सबसिडीविषयी थोडीशी माहिती सांगायची.
बरोबर. पॉवर टिलर असू द्यात, पॉवर विडर आहेत, कारण ज्याच्या नावाने सातबारा आहे हा ती प्रत्येक व्यक्ती सबसिडीसाठी आता अर्ज करू शकते महा डी बी टीमध्ये.
अच्छा,
प्रत्येक पॉवर टिलर, पॉवर विडर याला पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी कृषी विभागाकडनं दिली जाते.
अच्छा, म्हणजे किमतीच्या पन्नास टक्केपर्यंत सबसिडी.
हां, किमतीच्या पन्नास टक्क्यापर्यंत.
अच्छा,
याच्यामध्ये लोन जे आहे, कारण याच्यामध्ये लोन फॅसिलिटी पण आहे. काय ना, पॉवर टिलरला आपण लोन पण येत ना करतोय, पन्नास टक्के लोन पण जे आहे, काय ना, किमतीच्या पन्नास टक्के लोन पॉवर टिलरमध्ये पण होत आहे.
अच्छा, म्हणजे पन्नास टक्के लोन, पन्नास टक्के सबसिडी.
हां, टक्के सबसिडी हो,
म्हणजे माझ्या मते कदाचित डाऊन पेमेंट पण फारसं कमीच द्यावं लागत असेल.
कमी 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 याच्यामध्ये होत आहे.
अच्छा, ठीक आहे.
हो
म्हणजे पर्चेसिंग ऑप्शन किंवा बाईंग ऑप्शनसुद्धा चांगले आहेत.
हो.
सबसिडी प्लस लोन सिस्टीम असल्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हे पर्चेसिंगसुद्धा करू शकता. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कंपनीचे details, contact number, dealership contact number सगळे देण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी नक्कीच त्या नंबरला कॉल करून जास्तीत जास्त माहिती घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.